त्याचप्रमाणे जिल्हा बँक फार अडचणीत आलेली. पाठीमागे आदरणीय उपमुख्यमंत्री दादा कळवणला आले, सिन्नरला आले आणि सांगितलं की मी ताबडतोब जिल्हा बँकेला मदत करतो, परंतु अजून ती काही मदत जिल्हा बँकेला पोहोचली नाही, करूच शकत नाही. परंतु आपण आदरणीय पवार साहेबांना जर सांगितलं, यामध्ये जर लक्ष घातलं, जिल्हा बँक खऱ्या अर्थानं जर ऊर्जित अवस्थेत आली तर गावागावातल्या सहकारी सोसायट्या खूप चांगल्या पद्धतीने काम करतील. आज नॅशनलाइज बँकांमध्ये फार मोठी हेळसांड आमच्या शेतकऱ्यांची होते, ती थांबवण्याच्या दृष्टीने शेतकऱ्यांच्या शेतीवरती जप्ती जिल्हा बँकेच्या माध्यमातून केली जाते आणि ती खऱ्या अर्थानं रोखवण्यासाठी मदतीची आवश्यकता आहे, परंतु ती मदत सरकार आल्याशिवाय होऊ शकत नाही. आणि म्हणून आपल्या विचाराचं सरकार आणण्यासाठी आपल्या सगळ्यांना सज्ज व्हावं लागणार आहे आणि ती सज्ज होण्यासाठी ही शिवस्वराज्य यात्रा या ठिकाणी निघालेली आहे.